रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यामधून आज सकाळी पुणे पिंपरी चिंचवडच्या दिशेने लग्नाचं वऱ्हाड घेऊन निघालेल्या खासगी बसला ताम्हिणी घाटामध्ये सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघाताचं स्वरूप इतकं गंभीर होतं की बसमधील प्रवासी बसखाली चिरडले गेले. यामध्ये 3 महिला आणि 2 पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिंपरी चिंचवडवरून महाडच्या दिशेने लग्नासाठी निघालेली खासगी बस क्रमांक MA 14 GU 3405 या गाडीचा ताम्हिणी घाटामधील एका तीव्र वळणावरती चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाला. त्यामुळे ही बस रस्त्याच्या कडेला पलटली गेली. बसमधील काही प्रवासी हे बसखालीच त्यामुळे चिरडले गेले. एकूण 40हून अधिक प्रवासी या बसमध्ये प्रवास करत होते. त्यामधील 3 महिला आणि 2 पुरुष यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. पुढे मृतांची संख्या वाढू देखील शकते अशी भीती देखील निर्माण झाली. ही घटना समजताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले.